छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. व्यासपीठावरतील उपस्थित व आपल्या सगळ्यांचा इथं आज आपण कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात आपण इथं एकत्र आलेलो आहोत. मी आपल्या सगळ्यांचं सगळ्यात अगोदर मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करते. गेले काही दिवस मी आपल्या कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात मी फिरायला लागले, सगळीकडे प्रचार करायला लागले, पदयात्रा करायला लागले, मीटिंग करायला लागले, भेटायला लागले, महिलांना भेटायला लागले. आपले जे अण्णांच्या बरोबर जे काम केले होते, जे अण्णांबरोबर अण्णांचे मित्र, साहेबांचे मित्र, या सगळ्यांना भेटायला लागले. आणि मला कित्येक जणांनी सांगितलं की जसं दादांनी, अण्णांनी आणि आमदार राहुल awade साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आपल्या गावात, तसंच आम्हाला विश्वास आहे आणि आम्हाला प्रेमही आहे याबद्दल की दीदी तुम्ही पण हे करू शकाल आणि आम्हाला तुम्ही आमची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पाहिजे. नशीबवान आहे मी, नशीबवान आहे कशाबद्दल? मी इथं जन्मायला आले, मी इथं जन्मायला आले म्हणून आज तुमची मुलगी म्हणून, तुमची नात म्हणून, तुमची लेक म्हणून आज तुमची प्रतिनिधी या ठिकाणी मला या ठिकाणी ह्याची संधी मिळालेली आहे आणि कित्येक जणांची मी होणारी सूनही आहे. आपल्या गावात, आपल्या तिन्ही गावात दादांच्या माध्यमातनं, अण्णांच्या माध्यमातनं आणि येड्रावकर आणि आमदार येड्रावकर साहेब आणि आमदार राहुल awade साहेबांच्या माध्यमातनं या ठिकाणी आपण खूप विकास कामं केलेली आहेत. आपल्याला खूप विकास कामं अजून आपली करायची आहेत सगळी. लाईट, रस्ता, गटर, पाणी ही सगळी कामं केलेली आहेत, करतच चालू आणि पुढेही जाऊन करायची आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त भविष्यामध्ये सानिका तुमच्यासाठी तुमच्या गावात, आपल्या या गावात काय आणणार आहे ह्याचा विचार आपण केलेला आहे. आज विजन आहे, माझ्याकडे विजन आहे, सनी ओळकर दादा आहेत पंचायत समितीचे, त्यांच्याकडे विजन आहे, प्रियंकाताई खोबरे आहेत त्यांच्याकडे विजन आहे. आणि विजन हा काय आहे? विजन म्हणजे कित्येक गोष्टी आहेत. सगळ्यात अगोदर आपलं गाव या ठिकाणी कचरा मुक्त करणं. आता कचरा मुक्त करणं म्हणजे काय? आपण जिथं जिथं आपल्याला माहिती आहे कचरा साठतो तिथं तिथं आपण ते क्लीन करून, साफ करून या ठिकाणी आपण तिथं मोठे कंटेनर आपण लावू शकतो. त्या व्यतिरिक्त महिलांसाठी आपण घरी बसल्या बसल्या कामं या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहेत. घरी बसल्या बसल्या कामं उपलब्ध करून द्यायची आहेत. आणि जरी महिलांना काय बिझनेस चालू करायचा आहे का काय स्वतःचं काय करायचं आहे बचत गटाच्या माध्यमातून का काहीही, 7-8 महिला एकत्र येऊन तुम्ही काय पाहिजे ते आपण चालू करून घेऊया आणि आपण स्टार्टर करू शकतो इंजिनला. स्टार्टर कसं करायचं?
आपलं आज आपली जनता बँक आहे आणि आता लग्न होणार आहे म्हणून मी यड्राव बँक पण बोलू शकते. आपल्याला हे करायचं आहे. आज आपली जी आरोग्य सुविधा आहे त्याला अजून कसं अजून चांगलं करता येईल, अजून निधी कसा आणता येईल त्यासाठी हे बघायचं आहे. आज आपल्या गावात कित्येक कित्येक ओपन प्लॉट आहेत, त्याला डेव्हलप करून आपण आपल्या मुलांसाठी या ठिकाणी आपण कसं त्यांच्यासाठी क्रीडा प्रोत्साहन करू शकतो, क्रीडाचं आपण त्यांना पुढं आपण करा, तुम्ही स्पोर्ट्स करा, आपण त्यांना करू शकतो हे बघायचं आहे. जे ओपन प्लॉट आहेत त्यांना डेव्हलप करायचं आहे, हे विजन आहे. आज जी मुलं आपल्यासाठी उद्या जाऊन आपल्या गावात डेव्हलपमेंट आणणार आहेत, उद्या आपल्या गावात नवीन गोष्टी आणणार आहेत, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या शाळेत ई क्लासरूम किंवा स्किल डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट म्हणजे काय, अबॅकस सारखे, योगासारखे क्लास या ठिकाणी आपण त्यांना उपलब्ध करून द्यायचे. मग ही सगळी कामं, भविष्यातली कामं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आज मी उच्च शिक्षित आहे, सगळ्यांपर्यंत पोचलेलंच असेल, उच्च शिक्षित आहे. माझं शिक्षण हे बाहेरनं झालेलं आहे. मी 3 वर्ष होते तिथं, स्कॉलरशिपच्या माध्यमातून गेले. आणि आपल्या गावात, आणि मला मी DKTमध्येच होते 12वीपर्यंत, आपल्या गावात आपल्याला अजून सानिका कसं घडवता येईल, अजून मुलींना आपण कसं पुढे जाऊन पुढे फॉरेनला जाऊन जसं शिकता येतील हे प्रयत्न करायचं आहे. कित्येक योजना असतात, कित्येक स्कॉलरशिप असतात जे कधी कधी मुलांनाही माहीत नसतात, आपल्या पालकांनाही माहीत नसतात. कित्येक योजना असतात आपल्यासाठीही जे आपल्यापर्यंत कधी कधी आपल्याला माहीत नसतात. मग इथं आमचा प्रयत्न काय असणार आहे म्हणजे काय, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे आम्ही 3 उमेदवार जे आहोत, प्रयत्न काय असणार आहे आपल्यापर्यंत ते पोचवणं आणि ते कसं करायचं, त्यासाठी आपण पूर्ण गाव एकत्र या ठिकाणी यायला लागते, एकत्र येऊन ही सगळी कामं आपल्याला या ठिकाणी करायची आहेत. आज खरं तर मला आनंद होतो, आनंद होतो म्हणजे कशाचा आनंद होतो, आज मी लहानाची मोठी दादांच्या हाताखाली, अण्णांच्या हाताखाली, राहुल साहेबांच्या हाताखाली तयार झालेली आहे. आणि इथून पुढेही माझे सासरे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब त्यांच्याही हाताखाली मी सगळं शिकणार आहे, शिकायला लागले मी. हे सगळं आपल्याला लवकरात लवकर विकास कामं करून आज माझ्या पाठीमागं, आमच्या सगळ्यांच्या पाठीमागं या ठिकाणी 4 इंजिन आहेत, 2 आमदार आणि 2 माजी आमदार. म्हणून जास्तीत जास्त विकास या ठिकाणी आपल्याला आणायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, जे दिल्लीत आहे ते आपल्याला गल्लीत पण आणायचं आहे. म्हणजे काय, जसं वरती वरनं सगळी निधी आपल्यापर्यंत येईल, आपल्यापर्यंत विकास कामंही लवकरात लवकर पोचतील. ही सगळी कामं आपल्याला लवकरात लवकर करायची आहेत. 5 तारखेला खरं तर मतदान होतं, मतदान 7 तारखेला गेलेलं आहे आणि 7 तारखेला आता मतदान आहे, 9 तारखेला या ठिकाणी निकाल असणार आहे. एका मुलीला तिच्या माहेरच्याकडे सगळ्यात जास्त प्रेम असतं खरं तर, म्हणून जरी जरी आता माझं खरं तर लग्नही होतं 7 तारखेला, हेही आपल्यापर्यंत पोचलं असेल. 7 तारखेला माझी 7 तारखेची हळद जरी पुढे गेली असेल, तुमच्या आशीर्वादानं, माझ्या माहेरच्यांच्या आशीर्वादानं मला गुलाल तरी 7 तारखेला लागू दे, एवढंच बोलून थांबते. मी जरी माझं लग्न झालं, मी इथं बाजूला यड्रावातच असणार आहे आणि मी इथंच असणार आहे दिवसभर, हेही खात्री देते. एवढंच बोलून थांबते. धन्यवाद. मी कमळ या चिन्हावरती जिल्हा परिषदसाठी उभारले आणि माझ्याबरोबर प्रियांकाताई खोबरे आणि सनी ओळकर दादा यांनी पंचायत समितीसाठी उभारले. धन्यवाद.